कुंभ राशी 10 ते 15 फेब्रुवारी 7 जन्माची गरिबी दूर होईल. फक्त फेब्रुवारी महिन्यात या 2 गोष्टी खिशात ठेवा. फेब्रुवारी पूर्ण महिन्यात या 2 गोष्टी खिशात ठेवा, मग संपूर्ण जग तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. तुमची 7 जन्माची गरिबी दूर होईल. कारण फेब्रुवारी महिन्यात महादेव आणि शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर वर्षाव करणार आहे. तब्बल 12 वर्षानंतर असा महासंघ आला आहे जो तुमच्या महिन्याच्या फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच या 2 गोष्टी खिशात ठेवा. मग या गोष्टीसाठी तुम्ही वर्षानुवर्ष तळमळत होता ते नक्की काय आहे? कोणाचं प्रेम मिळवायचं असेल, लग्न करायचं असेल तर हेही होईल. कोट्यावधींचा धनलाभ हवा असेल तर तोही मिळेल. कर्जातून मुक्ती मिळेल. अगदी गंभीर आजारापासूनही सुटका होईल. कारण या 2 गुप्त वस्तूंमध्ये त्रिदेवींचा शक्ती आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की या वर्षाचा जानेवारी महिना तुमच्यासाठी खूप चढ उताराचा गेला. जे अपेक्षित होतं ते सगळं उलटं घडलं, पण अजून वेळ हातातून गेलेली नाही. आणखीन 11 महिने शिल्लक आहेत आणि हा फेब्रुवारी महिना इतिहास बदलणार आहे. घराघरात तुमच्या नावाची चर्चा होईल, कारण हा फेब्रुवारी महिना तुम्हाला 6 मोठ्या आनंदाच्या बातम्या देणार आहे. त्या ऐकून तुमचं संपूर्ण कुटुंब आनंदाने नाचू लागेल. म्हणून हे आजचा व्हिडिओ एकांतात बंद खोलीत पहा, कारण मी सांगणार असलेल्या या 2 गुप्त गोष्टी शेजाऱ्यांनाही कळू नयेत. प्राचीन काळात राजा महाराजांनी या 2 गोष्टी खिशात ठेवल्या. केवळ ह्या वस्तू ठेवत असताना तुम्ही युद्धात विजय मिळवू, मोठे खजिने, मोठ्या किल्ल्यांवर ध्वज फडकवण्याचं भाग्य त्यांना मिळालं. तुमची पाळी आता आली आहे. तुम्हाला माहीत आहे का, आयुष्यात खूप गरिबी कंगाली भोगली, एका गोष्टीसाठी तुम्हाला तडफडत करायला लागली. पण मित्रांनो, आता बस, तो काळ संपला. आता सकाळ येतोय, सर्व काही तुमच्या पायाशी असेल. जिथे जिथे तुम्ही पाहून ठेवाल तिथून तिथून धन वैभव तुम्हाला मानसन्मानाकडे धावून येईल. हा फेब्रुवारी महिना तुमच्या शत्रूसाठी शेवटचा ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्वाधिक त्रास दिला असेल तर तो तुमच्या आतमध्ये लपलेली गद्दारी आहे. ज्यांनी तुम्हाला दुखत्या जखमेवर बोट देखील ठेवलं, दुःखात असतानाही तुम्हाला अधिक दुःख दिले, तुम्ही रडत असताना या लोकांनी तुम्हाला आणखीन रडवलं, तुम्ही कितीही कितीवलं झालं असलेलं उरलेलं थोडंफार धनसुद्धा या लोकांनी हिरावून घेतलं. अश्रू पुसण्याऐवजी त्यांनी तुमच्या जखमावर अधिकच चिघळले आहे. लोक फक्त नावापुरते आपले नाहीत, वेळोवेळी त्यांनी तुमचं आयुष्य नरक बनवलं आहे. आता फेब्रुवारी महिन्यात स्वतः न्यायाचे देव या लोकांचा हिशोब चुकता करणार. आता घराघरात तुमच्या नावाची चर्चा होणार, तुमचा शत्रू जळून खाक होणार. फक्त तुम्हाला या 2 गोष्टी खिशात ठेवायच्या, कारण त्यांच्याकडे या 2 गोष्टी असतात त्यांना मान सन्मान मिळतो, शत्रूंमधून कायमची सुटका होणार, तंत्रमंत्र आणि काळा जादूपासून संरक्षण मिळते. एवढंच नाही तर ज्या गोष्टींचा तुम्ही वर्षानुवर्ष कामना करत होता, ज्या गोष्टींसाठी तळमळत होता, ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल. तुम्हाला या 2 गोष्टी खिशात ठेवायच्या आहेत. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया त्या 2 गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत. पण त्याआधी मला 2 गोष्टी सांगा. तुम्ही एक सवय अशी आहे की तुमचं मन खूप स्वच्छ आहे. ज्याला मदत हवी असेल त्याला तुम्ही मदत करता, तो थांबून काही सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवता, जो तुमचा नसतो त्याच्यासाठीही तुम्ही खिसे उघडता आणि ह्याच कारणामुळे तुमचं आयुष्य पुन्हा पुन्हा याच वळणावर येतं. मेहनत करूनही माझ्याकडे शेवटी काहीच का उरत नाही? तुम्ही नेहमी स्वतःलाच हा प्रश्न विचारता.
तिची मेहनत करूनही माझ्याकडे शेवटी काहीच का उरत नाही? माझ्या शेजारी, माझे नातेवाईक, माझा मित्र यांच्या आयुष्यात एवढं धन, एवढ्या सुखसोयी कशा आहेत? माझ्या आयुष्यात एवढं दुःख, एवढी गरिबी का आहे? तुम्ही हे प्रश्न स्वतःला विचारत असता तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, तुम्ही कमावता जरूर, पण ते जपून ठेवू शकत नाही. ही सवय तुम्हाला हळूहळू कंगालाकडे ढकलते. तुम्ही नेहमी इतरांसाठी खूप उभे राहिलात, मित्रांसाठी, नातेवाईकांसाठी, गरजू लोकांसाठी, पण जेव्हा स्वतःवर संकट आले तेव्हा तुम्हाला जाणवलं की मी एकटाच आहे. आयुष्याने तुम्हाला पुन्हा एकदा उभं शिकवलं आहे. ज्यांना तुम्ही सर्वात जास्त आधार दिला तो सर्वात आधी पाठ फिरवतो. मित्रांनो, ज्याच्यावर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवला तोच माणूस शेवटी तोंड फिरवतो. पाठीत खंजीर खूप असतो. हे दुःख तुम्हाला आतून तोडलं गेलं. बाहेरून तुम्ही हसता पण आतून तुम्ही फार तडफडत असता. पैसा नेमका कुठून येतो हे तुम्हाला कळत नाही. इतका पैसा येईल की तुम्ही सांभाळत शकणार नाही. कठीण होईल. हे खरंच सामान्य आहे. जिथून कधी अपेक्षा नव्हती तिथून सुद्धा पैसा यायला लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या वस्तू खिशात ठेवल्यानंतर जेव्हा याचा परिणाम दिसू लागेल तेव्हा मनात अजिबात गर्व देऊ नका. अनेक लोक इथेच चूक करतात. या दोन गोष्टी खिशात ठेवल्यानंतर परिणाम दिसू लागतात, पैसा यायला लागतो, आनंद येऊ लागतो आणि मग माणूस गर्विष्ठ होतो. असे झाले तर माता लक्ष्मी, देवादिदेव महादेव आणि शनिदेव अधिकच रागवतील आणि मग तुमची परिस्थिती आणखी वाईट होऊ शकते. म्हणूनच अशी चूक अजिबात करायची नाही. या ग्रुपचा सन्मान ठेवायचा आहे. आयुष्यात धन येत असते, सुख येत असते, मनात गर्व येऊ द्यायचा नाही. आपल्यापेक्षा मोठ्यांचा सन्मान करायचा, आपल्यापेक्षा लहानांना मान द्यायचा. तेवढंच मी तुम्हाला या गोष्टीकडे पुढे घेऊन जाते. लगेच सांगणार आहे, जास्त फिरून बोलणं माझी सवय नाही. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया आणि सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा. येणारा फेब्रुवारी महिन्यात आपल्याला सर्वात जास्त शनिदेवांची कृपा हवी आहे आणि सध्या शनिदेव तुमच्यावर खूप मेहरबान आहेत. जेव्हा ही गोष्ट तुम्ही तुमच्या खिशात पर्समध्ये ठेवाल तेव्हा शनी तुमच्यावर भरभरून धन, आनंद परत देतील. ही गोष्ट शनिदेवांना अत्यंत प्रिय आहे. जो माणूस ही गोष्ट आपल्याजवळ ठेवतो त्याला शनी मागण्याआधीच देतो, अपेक्षेपेक्षा जास्त देतो. ज्याच्यावर शनीची साडेसाती असते त्याच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर उभा राहतो, अडचणींचा सतत रांग लागते. तुमच्या आयुष्यातही शनीची साडेसाती चालू आहे. अशा वेळी ही गोष्ट तुमच्यासाठी वरदान ठरणार. या गोष्टीमुळे शनीच्या साडेसातीचा प्रकोप कमी होईल, दुःखाचं वजन हलकं होईल. जी गोष्ट आतापर्यंत तुम्हाला त्रास देत होती तीच गोष्ट आता हळूहळू शांत होऊ लागेल. ज्योतिषशास्त्रात आतापर्यंत तुम्हाला सतत दुःख देत आला आहे तोच आता शांत होईल आणि तो क्षण तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. त्या क्षणी तुम्हाला सुख देईल, तुमच्या छोट्या छोट्या आनंदाचीही काळजी घेईल. तुमच्या प्रत्येक लहान मोठ्या कामात तो मदतीला धावून येईल. तुमच्या धनामागचा वाढ होईल. म्हणून आता प्रश्न असा आहे की ती गोष्ट नेमकी कोणती, अतिशय लक्ष देऊन ऐका. उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. फेब्रुवारी महिन्यात कधीही करा, पण शक्य तितक्या लवकर करणे महत्त्वाचे आहे. सर्वात आधी तुम्हाला लोखंडाची एक अतिशय छोटी खिळी घ्यायची आहे. इतकी छोटी खिळा घ्यायचा आहे, सहज तुमच्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवता येईल. खंडांची छोटी खिळी घेऊन शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरात जाऊन शनिदेवासमोर ती खिळी अर्पण करा. त्यानंतर एक मंत्र जपायचा आहे. तो मंत्र 11 किंवा 21 वेळा जपा. मंत्र नीट ऐका, समजला नाही तर कमेंटमध्ये विचारू शकता. शनीश्वराय नमः हा मंत्र 21 वेळा जपल्यानंतर लोखंडाची खिळी पुन्हा एकदा शनिदेवासमोर ठेवा. मनातील इच्छा शनिदेवांना सांगा आणि नंतर तीच खिळी मंदिरातच आपल्या पर्समध्ये किंवा खिशात ठेवा. ती वस्तू पूर्णभर महिनाभर तुमच्या पर्समध्ये किंवा खिशात सुरक्षित राहील. लोखंडाची वस्तू तुम्ही खिशात किंवा पर्समध्ये ठेवता, देवाची शनिदेवाची साथ तुम्हाला मिळेल. शनिदेवाची कृपा तुमच्यावर टिकून राहील, कारण लोखंडावर शनीचा अधिकार मानला जातो. लोखंड शनीची सकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये खेचून घेतो आणि तुम्हाला हानीपासून वाचवतो. हा उपाय केल्यावर धनप्रवाह सुरू होतो. पैशांमध्ये येणारे अडथळे, रुकावट, अडचणी हळूहळू दूर होतात आणि धनमार्गाचा मार्ग मोकळा होतो. पण हा उपाय करण्यापूर्वी, एक प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची तयारी करावी लागेल. काय करायचं आहे नीट ऐका. सर्वात आधी त्या लोखंडाच्या खिळीला शुद्ध करायचं आहे. लोखंडाकडून शुद्ध करायचं आहे. ती खिळी शुद्ध करायची. लक्षपूर्वक ऐका. एका वाटीत मोहरीचं तेल घ्या. लोखंडाची वाटी असेल तर उत्तम, नसेल तर स्टीलची वाटी घ्या. त्या वाटीत थोडंसं मोहरीचं तेल होता, त्यामध्ये ती लोखंडाची खिळी पूर्णपणे बुडवून ठेवा. किमान 5 मिनटं ती तशीच बुडवून ठेवा, जेणेकरून ती नीट शुद्ध होईल. त्यानंतर तिला बाहेर काढा आणि थेट शनी मंदिरात नेऊन जा. मग ती आधी सांगितलेला संपूर्ण प्रक्रिया तशीच पूर्ण करा. हा उपाय साक्षात शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आहे. यामुळे शनीची साडेसातीसुद्धा कमी होते आणि तिचा त्रास हलका होतो. मित्रांनो, हा उपाय नक्की करा. कोणत्याही भीतीने बाळगता, कोणताही भेदभाव न करता जेव्हा तुम्ही शनी मंदिरात जाल तेव्हा मनापासून एवढं नक्की म्हणा, हे शनिदेवा, माझ्याकडून जाणून बुजून काही कर्मदोष झाले असतील तर मला क्षमा करा. माझी मेहनत व्यर्थ जाऊ देऊ नका. मला धनशांती आणि धैर्याचं आशीर्वाद द्या. हे शब्द नक्की बोला. मित्रांनो, एवढं धन येऊ लागेल की तुम्हाला आज कळणार नाही इतका पैसा नेमका कुठून येतोय. शनिदेव तात्पुरता नाही तर कायमस्वरूपी फळ देतात. ते थोड्या काळासाठी नाही तर दीर्घकाळासाठी धन देतात. आणि आता जो पुढचा उपाय मी सांगणार आहे तो खरोखरच रामबाण उपाय आहे मित्रांनो, कारण या काळात महादेवाची साथ ही तुम्हाला मिळते. या फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्रीला सुद्धा येत आहे, म्हणून पुढचं सगळं अतिशय लक्ष देऊन ऐका. जेव्हा शनी आणि महादेव दोघांची साथ मिळते तेव्हा तुमच्या आयुष्याची होडी नक्कीच पार होते. लोखंडाची खिळी ही शनीची आहे आणि आता मी जी गोष्ट सांगणार आहे ती महादेवाचा अंश आहे. या दोन्ही गोष्टी तुम्ही एकत्र ठेवल्यास तर साक्षात त्रिदेवांची कृपा तुमच्यावर राहील. मग नेमकं काय करायचं अतिशय लक्ष देऊन ऐका. फेब्रुवारी महिन्यात हा उपाय पहाटे सकाळी करायचा आहे. नीट अंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि पूर्णपणे शुद्ध व्हा. त्यानंतर एक पंचमुखी रुद्राक्ष घ्या. होय, पंचमुखी रुद्राक्ष. सर्वात आधी त्या रुद्राक्षाला स्वच्छ पाण्याने नीट ठेवा. शुद्ध केल्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करा. प्रथम शिवलिंगावर थोडंसं दूध, थोडंसं दही अर्पण करा. त्यानंतर तो पंचमुखी रुद्राक्ष शिवलिंगावर अर्पण करा. मग शिवजींना एक बेलपत्र अर्पण करा आणि शिवलिंगावर पाण्याची अखंड धार सोडा. त्यानंतर तो रुद्राक्ष पुन्हा आपल्याजवळ घ्या. स्वच्छ पाण्याने नीट ठेवा, पुसून कोरडा करा आणि तो रुद्राक्ष आपल्या पर्समध्ये ठेवा किंवा इच्छित असाल तर गळ्यातही धारण करू शकता. जेव्हा या दोन्ही गोष्टी, लोखंडाची खिळी आणि पंचमुखी रुद्राक्ष तुम्ही आपल्या शरीराच्या जवळ ठेवला तर तेव्हा महादेव आणि शनिदेव दोघांची कृपा तुम्हाला मिळेल. इतका धनलाभ होईल की तो सांभाळणे कठीण होईल. साक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश आणि शनिदेव यांची कृपा तुमच्यावर वर्षाव करू लागते. म्हणूनच हा उपाय नक्की करा. मित्रांनो, वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.